श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, तुम्ही प्रचंड प्रयत्न करूनही तुम्हाला यश मिळत नाही का? तुम्हाला असे वाटते का आपल्याही जीवनामध्ये चमत्कार घडावा आणि आपली सर्व कामे सोपी व्हावीत, आपल्याला यश, धन सर्व काही मिळावे, आपणही इतरांसारखे प्रगतीच्या पथावर चालावे, आपल्याकडे गाडी असावी, स्वतःचे मोठे घर असावे, असे तुम्हालाही वाटते का? तुम्हाला तुमची सर्व स्वप्ने, सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात असे वाटत असल्यास आज या व्हिडिओकडे, या मंत्राकडे अजिबात कानाडोळा करू नका, कारण आज हा व्हिडिओ तुमच्यासमोर येणे काहीतरी उद्देश आहे. स्वामींनी काहीतरी तुमच्यासाठी मोठे योजले आहे आणि स्वामी ते तुम्हाला अर्पण करू पाहत आहेत आणि म्हणूनच स्वामींचा हा पवित्र व्हिडिओ, हा मंत्र तुमच्या समोर आला आहे. स्वतः दत्त महाराजांची आणि स्वामी समर्थ महाराजांची संयुक्त कृपा तुमच्यावर झाली आहे. तुम्ही गेली जन्मजन्मांतरामध्ये ज्या क्षणाची वाट बघत आहात तो पवित्र क्षण तुमच्या आयुष्यामध्ये आला आहे. कारण आज श्री स्वामी समर्थ महाराज ब्रह्मांड नायक तुमच्या आयुष्यातील दुःख, दारिद्रता, गरिबी दूर करणार आहेत आणि तुम्हाला एका अशा मार्गावर नेणार आहेत जिथे फक्त सुख, शांती, यश, कीर्ती आणि संपन्नता असेल. हा मंत्र म्हणजे फक्त शब्दांची माळ नाही, तर एक साधना आहे ज्यामधून तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराज आणि दत्त महाराज यांचा संयुक्त कृपाआशीर्वाद मिळवू शकता. दत्त महाराजांचा आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचा हा मंत्र ज्या क्षणी तुमच्या आयुष्यात आला त्याचा उद्धार हा होणारच, हे नक्कीच आहे. आता तुमच्या आयुष्यात काहीतरी खूप मोठे चमत्कारिक घडणार आहे हे मात्र नक्की आहे. ज्यांनी ह्या मंत्राला संपूर्ण ऐकले त्याचे जीवन सुखमय झाले आहे. आत्तापर्यंत अनेक भक्तांनी या मंत्राचा लाभ घेतला आहे, त्यांच्या आयुष्याला नवी दिशा मिळाली आहे. हा मंत्र म्हणजे साक्षात कामधेनू आहे, जे मागाल ते देणारा हा मंत्र आहे. हा मंत्र अतिशय दुर्मिळ, शक्तिशाली आणि रहस्यमय आहे. हा स्वामी समर्थांच्या दिव्य नामाचा अमृत प्रवाह आहे. या मंत्रामुळे तुमचे आयुष्य एका अशा वळणावर जाणार आहे जिथे तुमच्या डोक्यावर कुठलेही कर्ज नसणार आहे, जिथे तुम्हाला पैशाची चणचण नसणार आहे, जिथे तुम्हाला नोकरी, सर्व काही यश संपादन होणार आहे. जे काही तुम्ही हातात कार्य घ्याल त्याला यश मिळणार आहे. तुम्ही एक यशवंत कीर्तिवंत होणार आहात. आजपर्यंत तुम्ही भरपूर अपमान सहन केला, दुसऱ्यांची बोलणी खाल्ली, अशीही कामं केली जी तुम्हाला करावीशी नको वाटत होती, परंतु तुम्ही तो अपमान सहन करून तुम्ही मात्र तुमच्या मार्गावर अगदी आत्मविश्वासाने उभे राहिलात आणि त्याचंच फळ आज स्वामी महाराज तुम्हाला या मंत्राद्वारे देणार आहेत. आता तुमचे कष्टाचे दिवस संपले आहेत. आता तुमच्या जीवनात फक्त सुख आणि सुखच असणार आहे. दुःख तुमच्या आजूबाजूलाही फिरकणार नाही. त्यामुळे मंडळी, हा मंत्र तुम्हाला पूर्ण 51 वेळा किंवा 108 वेळा संपूर्ण ऐकायचा आहे. या मंत्राच्या प्रभावामुळे तुमच्या घराभोवती व तुमच्या भोवती एक दैवी ऊर्जेचे वलय तयार होईल आणि हे वलय सर्व दिशेने धन आकर्षित करेल. हा मंत्र साक्षात दत्त महाराजांनी तुमच्यापर्यंत पोहोचवला आहे. त्यामुळे मंडळी, याचा स्वीकार करा आणि आज आत्ता चालू क्षणाला हा मंत्र ऐकायला सुरुवात करा. मंडळी, तुमचा जर स्वामी महाराजांवर विश्वास असेल तर होय स्वामी अशी स्वीकृती द्या.
तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे.
ओम नमो विष्णवे नमः. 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 ओम नमो विष्णवे नमः.
ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः.
ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः.
ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः.
ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः.
ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः.